आता मॉड्युलर मॉड्युलर बोर्डमध्ये नवीन थ्री पिन फक्त आले आहेत. पहिले फाय पिन वगैरे असायचे, आता फाय पिन नाही, थ्री पिन आहेत. पहिल्याच्या सॉकेटमध्ये बघायला तर असे फाय पिन असतात, हे छोटे वरती छोटे असतात, जे छोट्या पिन याच्यामध्ये लागायच्या. आणि थ्री पिनच्या इक्विपमेंट वगैरे असत असायच्या, फ्रीज वगैरे किंवा थ्री पिन टॉपर इस्त्री वगैरे ते या वरच्या याच्यामध्ये लागायच्या आणि टू पिन या याच्यामध्ये लागायच्या. आता ते सर्व बदललं आणि आता गव्हर्नमेंटचा रूल्स आला की ते चेंजेस केले सर्व आणि या प्रकारचे आता हे सॉकेट आले. याला थ्री पिन असतात फक्त. थ्री पिन म्हणजे याच्यामध्ये आपला तुमचा चार्जर लागू शकतो. चार्जर या याच्यामध्ये ओप्पो विवोचं चार्जर, रेडमीचे वगैरे या याच्यामध्ये परफेक्ट बसतात. नवीन टी व्ही वगैरे आल्या आहेत त्या याच्यामध्ये परफेक्ट बसतात. आणि जी पहिली साईज होती छोटी टू पिनची, छोट्या छोट्या गोष्टीसाठी बल्बसाठी वर लावायची, त्या त्याची साईज ही आता चेंज झाली आहे, ती जरा मोठ्या साईजची येते. त्याच्यामुळे हे आता फाय पिनचे आता कोणी लावत नाही आहे किंवा मार्केटमध्ये मिळतही नाही आहेत. हे सर्व थ्री पिनचे मिळतात.